हातकणंगले तालुक्यातील आळते हद्दीतील इंडो काउंट सुतगिरणी प्रशासनानं स्थानिक कामगारांवर दडपशाहीचं धोरण अवलंबलंय. त्याच्या निषेधार्थ विविध मागण्यांसाठी कामगारांनी काम बंद आंदोलन सुरू केलंय. हातकणंगले तालुक्यातील आळते इथं पूर्वीच्या प्रणवादित्य स्पिनिंग मिलची विक्री झाली आहे. इंडो काउंट या सुताचं उत्पादन करणाऱ्या खाजगी कंपनीनं ही मिल चालवायला घेतली आहे. गेल्या तीन एक वर्षांपासून कंपनीचं कामकाज सुरू आहे. या मिलमध्ये आळते, हातकणंगले, मजले, कुंभोज, नेज, हिंगणगाव, नरंदे या परिसरातील दोनशेहून अधिक स्थानिक कामगार आणि परप्रांतीय कामगार काम करतात. गेल्या तीन वर्षांपासून रोजंदारीवर काम करणाऱ्या स्थानिक कामगारांना कंपनी व्यवस्थापनानं कायम केलेलं नाही. स्थानिक कामगारांनी वारंवार कंपनी प्रशासनाकडे मागणी करूनही प्रशासनानं त्याकडे दुर्लक्ष केलंय. तर कंपनी प्रशासनाकडूनच स्थानिक कामगारांवर अन्याय होतोय. त्यातून स्थानिक कामगारांना कामावरून कमी केलं जात आहे. त्यामुळे कंपनीत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळतीये. त्याविरोधात कामगारांनी आंदोलन सुरू केलंय. इंडो काउंट कंपनीनं स्थानिक कामगारांना या कंपनीत नोकरीत कायम करून घ्यावं, कंत्राटी पद्धत रद्द करून स्थानिक कामगारांना कंपनीत सामावून घ्यावं, महिला कर्मचाऱ्यांना रात्रपाळी देऊ नये, त्यांना संरक्षण द्यावं या मागण्यांचा विचार केला नाही तर स्थानिक कामगार आपल्या परिवारातील सदस्यांसह इंडो काउंट कंपनीच्या प्रवेशद्वारावर बेमुदत ठिय्या आंदोलन करतील, असा इशारा आंदोलकांनी हातकणंगलेचे नायब तहसीलदार संदीप चव्हाण यांना दिला. त्यानंतर पुरुष आणि महिला कामगारांची माजी आमदार राजीव आवळे यांच्या उपस्थितीत विश्रामगृहावर बैठक झाली. स्थानिक दोनशे कामगारांचे प्रश्न मार्गी लागले नाहीत तर सोमवारपासून कामगारांच्या पूर्ण कुटुंबासह रस्त्यावर उतरून कंपनी बेमुदत बंद करण्याचा इशारा माजी आमदार राजीव आवळे यांनी दिलाय. यावेळी माजी उपसभापती प्रवीण जनगोंडा, विलास कांबळे, जावेद मुजावर, पुंडलिक बिरंजे, शिरीष थोरात, दीपक शिंदे, महेश वडार, सागर खोत, संदीप बाचणकर, सतीश बिरंजे, राकेश रत्नपारखे, विश्वास गिड्डे, निसार सुतार, सुशांत दळवी यांच्यासह महिला उपस्थित होत्या.